नमस्कार, गुड मॉर्निंग. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आता या ट्रिपला बाय बाय म्हणायची वेळ आली आहे, हॉटेलला बाय बाय म्हणायची वेळ आली आहे, कारण आम्ही निघाला आहोत स्वगृही स्वदेशी माघारी. सो चला तर एअरपोर्टला निघूया. गाडी खाली आली असेल, ड्रायव्हर आला असेल, चेकआउट करूया आणि let's move to Suvarnabhumi airport. काय प्रिया, कसं वाटतंय?
मिक्स आहे.
<laughs> मिक्स फिलिंग आहे.
अजून एक थोडे दिवस अजून असतील.
हां, एक दोन तीन दिवस अजून असेल तर असं नेहमीच वाटणार आहे, लक्षात घ्या. पण चला, आता एक ट्रिप संपते तेव्हा दुसरीचं प्लॅनिंग चालू होतं.
तुला कसं
काय रुची?
झालेलं आहे
मला मला अजून पाच सहा पेक्षा जास्त वाटतं ते.
ते त्यावेळेला पण असंच वाटलं असतं अजून थोडे.
<laughs> सो चला या हॉटेलला बाय बाय म्हणूया, रूमला बाय बाय म्हणूया, रामाडा हॉटेलला बाय बाय म्हणूया, बँकॉकला बाय बाय म्हणूया आणि let's move to Suvarnabhumi
व्ह्यू दाखव
Suvarnabhumi.
airport. Bye bye
इथे सगळं की.
bye bye P
Bye Bye बाबा.
मला. Bye.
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 So ही पसरवलेली रूम्स तुम्ही बघू शकता. Bye bye. So चेकआउटची प्रोसिजर चालू आहे. आपण हजार बाथ दिले होते ॲज अ डिपॉझिट, तेही माघारी घेतोय. सो चेकआउट करूया, निघूया एअरपोर्ट.
हे ठेवताय तू तू
हां घे, मध्ये ठेव. सामान झालेलं आहे लोड. आता तुम्ही बघताय मी बसतोय पुढे आणि निघूया आता आपण एअरपोर्टला.
सो एअरपोर्टला पोचलो आहोत. इंडिगोच्या काउंटर नेहमीप्रमाणे डब्ल्यूलाच आहे शेवटचा, वॅट रिफंडच्या जवळ. सो सात वाजून पन्नास मिनिटांनी चालू होणार आहे आपलं चेक इन. सो तो पण वाट बघतो इकडे सगळे आम्ही. चेक इन बॅगेज द्यायच्या, बोर्डिंग पास घ्यायचा आणि मग जायचं आपल्या सिक्युरिटी चेक आणि इमिग्रेशन. सिक्युरिटी चेकला जाऊया. बोर्डिंग पास मिळाला आहे, चेक इन लगेज दिलेला आहे. चला सिक्युरिटी चेक करूया आणि जाऊया पुढच्या दिशेत. तो इमिग्रेशन आणि सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आतमध्ये आलो आहोत. गेटसुद्धा आयडेंटिफाय एफ फोर काहीतरी गेट आहे. सो आता समुद्र मंथनापाशी फोटो काढणं ही प्रियाची इच्छा आहे आणि त्याशिवाय घेत नाहीत भारतात असं म्हणतात. <laughs> सो समुद्र मंथन, suvarnabhumi airport खूप छान फोटो बरेच लोक काढतात. तर चला घेऊया फोटो समुद्र मंथनाच्या त्या स्टॅच्यूपाशी. हा समुद्र मंथनाचा देखावा suvarnabhumi airport बँकॉक येथे. इथं फोटो काढणं मॅन्डेटरी आहे, त्याशिवाय तुम्हाला भारतामध्ये प्रवेश नाही. हे आम्ही गंमत केली, सगळे इथं फोटो काढतात. सो इथे आम्ही फोटो काढून आपल्या गेटकडे मार्गस्थ झालो. किंग पॉवर म्हणून जे शॉप असतं इथं बऱ्याच गोष्टी मिळतात. सो किंग पॉवरमधून मी काय घेतलं नाही विशेष, फक्त मँगो स्टिकी राईस घेतलेला आहे आपण. दोन मँगो स्टिकी राईस आपण घेतलेले आहेत किंग पॉवरमधून. सो आपली पॉवर वाढवायची आहे आपल्याला. खाऊया mango sticky rice. Burger बिर्गर खाऊन झाला आहे, व्हेजी बर्गर
मी खूप कमी खाल्ला मुद्दाम, कारण की
बर्गर खाऊन झाला. आता गेटकडे निघालो आहोत. आपला गेट नंबर आहे एफ फोर. सो चला जाऊया. गेटकडे निघाली आहे प्रिया. गेट नंबर कसं वाटतंय?
छान जायचं आता मायदेशी.
<laughs> चला, रुचिर निघाला इंडियाला. Ruchir, how is the feeling?
Hi sir.
<laughs> चला, let's move to India. चला, gate number F four in Bangkok. Flight board करूया आपली. आपण जाऊया आता फ्लाईटमध्ये. आपण झोन टूमध्ये आहोत. So let's go to the flight. चेन्नईमध्ये पोचलेलो आहे. मा एअरपोर्ट जे आहे तिकडे पोचलो आहे. आता जाऊया, बॅगेज घेऊया आणि पुण्यासाठी पुन्हा नवीन एक फ्लाईट पकडूया, इंडिगो. पोचलेलो आहे. टर्मिनल चेंज केला आहे. आता बॅगेज ड्रॉप करायचा, सिक्युरिटी चेक करायचा आणि मग आज आहे. सो गडबडीत लाऊंजमध्ये गेलो आणि रेकॉर्डिंग करतच राहून गेली, इतकी भूक लागलेली.
दोन रुपयामध्ये भारी जेवण.
सो छान लाऊंजमध्ये तिघांचाही मस्त जेवण झालेलं आहे. आता जाऊया, गेट नंबर टूला आपली फ्लाईट आहे पुण्याची. सो आता आता पुण्या <laughs> पुण्याची जायची इच्छा प्रबळ झालेली आहे.
आणि मग होम टाऊन. इच्छा होती.
आता भारतात भारतात पोहोचलेलो आहे, आता पुण्याला जाऊया. सो फ्लाईट बोर्ड करूया आणि जाऊया पुण्यात.
इथं पण खूप सर्व आहेत.
बोर्ड करूया पुण्याचं फ्लॅट, पुण्याचं फ्लाईट बोर्ड करूया आणि लवकर पोहोचूया पुण्यामध्ये. <laughs> आता उद्या आहे मतदान, सो
काय आहे मतदान?
मतदान, सो चला बोर्डिंग चालू झालं आहे, त्यामुळे आम्ही आलो.
त्यामुळे त्यामुळे आम्ही आलेलो आहोत.
Welcome to Indigo. We would love to take off with you at the earliest. To help us get going, please keep your large bags in the overhead bin above and small bags under the seat in.
And landed in Pune. खुश का ना खुश
नको.
तू?
काय झाला ते एंड ट्रिपचा, नेक्स्ट ट्रिपचं प्लॅनिंग.
युके,
आणि काय
व्हिएतनाम आणि मलेशिया. तू बोलला आणि
पुण्यामध्ये पोहोचलेलो आहोत, लँड झालेले आहे फ्लॅट आणि आता बॅगा घेऊया, इथून कॅब करूया आणि जाऊया घरी. सो पंधरा दिवसानंतर चार तारखेला या रात्री एअरपोर्टवरून गेलो ते सेम आत्ता एकोणीस तारखेला या एअरपोर्टला माग. हो, बॅगांची वाट बघणं चालू आहे. बेल्टवर दोन नंबर बेल्टवर बॅगा येत आहेत. चला बॅगा घेऊया आणि जाऊया एरो मॉलमध्ये, कॅब करून जाऊया घरी. तो एरो मॉलपर्यंत जाण्यासाठी फ्री शटल बस सेवा इथे पिलर नंबर थर्टीन जवळ उपलब्ध करून दिलेली आहे. तो जाऊया इथून एरो मॉलजवळ.
सो इथं एरो मॉलमध्ये आलेलो आहे सेकंड फ्लोअरला. सो बघूया काहीतरी वडापाव वगैरे बरेच काहीतरी खाऊया आणि मग जाऊया घरी. मग करूया इथून कॅब बुक. हो
तू केलं नाहीस का फोन?
नाही.
मग कसं काय बरोबर आलं? मी मुद्दा म्हणून ह्याच्या टाकलेलं सायलेंट.
सो वडापाव कसा वाटतंय? वडापाव बघून
पंधरा पेक्षा जास्त दिवसानं.
छान.
काय इंडियन खाल्लं जरी असेल तरी ते परदेशी धर्तीवरचं इंडियन होतं ते. सो वडापावला जगात कशाचीच चव नाही, वडापाव जगात भारी आहे. सो चला खाऊया वडापाव आणि करूया उबर आणि जाऊया घरी.
मला नाही घेतलं.
शीण. म्हणजे फिरताना काही वाटलं नाही केवढं चाललोय आपण, रोज दहा दहा बारा बारा किलोमीटर चाललोय.
एवढं पण नाही.
हो, तुला काय माहिती, मी काउंट माझ्या ह्याच्यावर होता. हो की नाही?
नमस्कार, गुड मॉर्निंग. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आत्ता आपण पुण्यात पोहोचलेलो आहोत आपल्या घरी. काल रात्री आलो आणि अगदी पूर्ण कंटाळा होता, कारण दिवसभर प्र पुन्हा प्रवास झाला होता. संध्याकाळची फ्लाईट थोडी लेट झाली होती, त्यामुळं आलो, बाहेरून काहीतरी मागवलं आणि जे काही झोपलो आहे ते आत्ता उठून मस्त सुचिरभूत देवपूजा झालेली आहे. आत.